नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सूरज मुलानी ब्लॉग या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण कर्नाटकमधील Dandeli या ठिकाणी निघालेलो आहे. तर Dandeli या ठिकाणी आता जवळपास इथून एक 20 ते 25 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. तर दांडेलीचं जे काही रिव्हर राफ्टिंग वगैरे आणि जे काही वॉटर ॲक्टिव्हिटीज आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. दांडेलीचे जे काय आहेत तेथील जे ॲक्टिव्हिटीज पॉईंट वगैरे आहेत, जंगल सफारी वगैरे, हे मी तुम्हाला पूर्ण या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर ठीक आहे, मग चला.
तर मित्रांनो, आपण आता दांडेलीमध्ये म्हणजे जवळपास पोहोचलेलो आहे. इथून एक 20 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. तर दांडेलीमध्ये येण्यासाठी बेळगावमधून जवळपास 90 किलोमीटर अंतर आहे. आपलं सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या साईडनं जर इकडं दांडेलीत यायचं असेल तर बेळगावमधून आलं तरच जवळ पडतंय. तर अशा प्रकारे आता आम्ही दांडेलीच्या जवळपास आलेलो आहे. एक 20 किलोमीटर अंतर राहिलेलं आहे. तर दांडेलीतलं तुम्ही बघू शकता हे कसं एकदम दृश्य आहे. जंगल एरिया आहे, हा पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. फॉरेस्ट एरियामध्ये आपण हा रस्ता आहे फॉरेस्ट एरियामधून. मित्रांनो, तुम्ही जर दांडेलीला येत असाल तर प्री बुकिंग वगैरे करण्याची काही गरज नाही. प्री बुकिंग वगैरे केल्यानंतर इथं फसवतात, इथं लक्षात येत नाही. इथं आल्यानंतर इथं बरेच अशा छोट्या मोठ्या कंपन्या आहेत, इथं प्री बुकिंग केल्यानंतर फसवतात. इथं आल्यानंतर फोन पण लागत नाही, काय नाही. ह्या एरियात नेटवर्क पण नाही. आपल्याला जर फोनपे वगैरे करायचं असेल, कोणाला पैसे पाठवायचे असेल तर तिथं जागोजागी आपल्याला नेटवर्क म्हणजे त्यांच्याकडे वायफाय आहे. आपण जर बरोबरच कॅश बाळगून जर येत असेल तर अतिउत्तम आहे. आता तुम्ही जो समोर बघताय तो सुपा डॅम आहे.
आता अशा प्रकारे आपण इथं रिव्हर राफ्टिंग जिथं करतात तर त्या ठिकाणी आपण इथं आलेलो आहे. गणेश कोडी असं इथलं नाव आहे ह्या लोकेशनचं. तर ही पाठीमागच्या साईडला तुम्ही बघू शकताय.
इथं मित्रांनो बऱ्याच प्रकारच्या वॉटर ॲक्टिव्हिटीज होतात. इथं river rafting, boating, kayaking, zipline, swimming आणि झॉर्बिंग ह्या अशा प्रकारची इथं वॉटर ॲक्टिव्हिटीज इथं केल्या जातात. तर त्यासाठी इथं पर हेड 500 रुपये असं तिकीट आम्हाला भेटलेलं आहे. असं प्रत्येक वेळेस तिकीट जास्त कमी जास्त होत असते. आपण बार्गेनिंग केल्यावर तिकीट कमी जास्त होते, त्याचे आपल्याला चार्जेस वगैरे कमी जास्त, फिक्स असे काही इथं तिकीट नाही आहे. दांडेलीमधील सर्व वॉटर ॲक्टिव्हिटीज पूर्ण ह्या एका व्हिडिओमध्ये येऊ शकत नाहीत मित्रांनो. त्यासाठी आपण वॉटर ॲक्टिव्हिटीजचा दुसरा एक व्हिडिओ बनवलेला आहे. तर दांडेलीची माहिती तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पूर्ण भेटतेच.
पूर्ण रिव्हर राफ्टिंगचा आणि झिप लॉकिंगचा जो व्हिडिओ आहे तो या व्हिडिओ पाठोपाठच आपल्या ह्या चॅनेलवर अपलोड होईल मित्रांनो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पूर्ण दांडेलीमधील जे काय आपण हे जे पाठीमागचं जे काले ॲडव्हेंचर झोन आहे, इथं आपण पूर्ण यांच्या अंतर्गत आपण पूर्ण हे सगळे ॲक्टिव्हिटीज केल्यात. तुम्ही आता पाठीमागच्या व्हिडिओमध्ये बघितलं. तर ठीक आहे, मग आता आपण इथून पुढं जाणार आहे गोकर्णच्या दिशेने जाणार आहे. तर तुम्हाला तेथील पण मी पूर्ण पॉईंट एक्सप्लेन करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.
दांडेलीमध्येच मित्रांनो जंगल सफारीचा वगैरे ऑप्शन आहे बघ, जंगल सफारी वगैरे करायला भेटते, पण जास्त प्राणी वगैरे काही इथं बघायला भेटत नाहीत. जरा चौकशी केली असता इथं आम्हाला असं समजलं. समोर जे बघताय तुम्ही मित्रांनो, फणसाचं झाड आहे. तर असे बरेच फणसाचे झाड आहेत रस्त्याच्या कडेने आणि आपल्याला इथं फणस पण तोडून खाता येतो. पण आता हे जे झाड दिसतं ह्याला जरा जास्तच फणस लागलेले आहेत, म्हणून जरा तुम्हाला जवळून दाखवतोय. पुढे मित्रांनो गोकर्णच्या जवळजवळ पोचल्यानंतर एक गाव आहे, त्यामध्ये इथं असे मासे वगैरे विक्रीसाठी उपलब्ध होते. हे सगळे समुद्री मासे आहेत. समुद्री मासे जास्त काही माझ्या ओळखीचे नाहीत, मी काही जास्त समुद्री मासे वगैरे बघत नाहीत. नदीतले मासे वगैरे बऱ्यापैकी त्यांचे जे काय व्हरायटीज आहेत ते मला माहीत आहेत, पण हे समुद्र माशांची नावे वगैरे माहीत नाही. एवढाच बांगडा फक्त यामध्ये मला बघितल्यासारखं वाटतोय. बाकी स्वर झिंगे वगैरे आहेत, पण ते पण जास्त वेगवेगळ्या प्रकारचे इथं झिंगे वगैरे बघायला भेटत आहेत. अशा प्रकारे इथं मच्छी मार्केट आहे. तर या मच्छी मार्केटमध्ये आम्ही बोललेलं त्यांना काय कळत नव्हतं आणि त्यांनी बोललेलं आम्हाला काय कळत नव्हतं, त्याच्यामुळे इथं काय मच्छी वगैरे आम्ही खरेदी केलेली नाही आहे.
मित्रांनो, अशा प्रकारे आता आपण गोकर्णला पोहोचलेलो आहे. तर इथं पोहोचता पोहोचता रात्रीचे 8 वाजले आहेत. तर इथं पाठीमागं तुम्ही बघताय अशा प्रकारे इथं लॉज आम्ही घेतलेला आहे. तर इथं आम्ही आजचे दिवस राहणार आहे. सकाळी इथलं सगळं पॉईंट वगैरे बघून आम्ही परत पुढच्या दिशेने जाणार आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.